सावळ्याची जणू सावली. तीस नोव्हेंबर भागामध्ये रात्री सारंग आकाशाकडे बघत असतो आणि म्हणतो, अस्मी, जशी वाऱ्याची झुळूक यावी ना तशी तू आलीस. जेव्हा तू आली होती तेव्हा वाटत होतं हे एक स्वप्न आहे आणि असं वाटत होतं ते स्वप्न सत्यात उतरणार. तिलोत्तमा चंद्रकांतला म्हणते, आणा ना, आणा तिला या घरात, बघूया तुमचा विश्वास जिंकतो की माझा अविश्वास. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा ही काय स्पर्धा नाही आहे, वाद विवाद, विश्वास अविश्वास. अगं काय बोलतेस तू, अगं हा आपला दोघांचा पण स्वभाव नाही आहे. तिलोत्तमा म्हणते, ठीक आहे, हा वाद मिटणं शक्यच नाही आहे, मग ठीक आहे, तुम्हाला आणायचं ना तिला घरात, आणा आणाच तिला. ह्या घरामध्ये ज्या पद्धतीची वागणूक मिळते ना ती या घरामध्ये टिकणारच नाही, जर ती स्वाभिमानी असेल तर. चंद्रकांत म्हणतो, सावली स्वाभिमानीच आहे, ती या जगाकडे अगदी निरागसपणे बघते, ती एक साधी भोळी सरळ मुलगी आहे. खरं सांगू तिलोत्तमा, काही वेळा मला सावलीमध्ये तुझाच भास होतो. ती शॉक होते आणि म्हणते, काय चुकून बोललात का? त्या मुलीशी माझी तुलना चुकून केली का? नाही, चुकून बोलला असाल तर ठीक आहे, पण मुद्दाम बोलला असाल तर ऐकून घेणार नाही. सारंग म्हणतो, खरंच स्वप्न होतीस का गं, की खरी होती? इकडे सावली म्हणते, हो मी खरी आहे, जितका खरा चंद्र आहे, जितका खरा सूर्य आहे, जितकी खरी ही वाऱ्याची स्पर्श करणारी झुळूक. पण सर तुम्हाला आता खरं नाही वाटणार, या चंद्रासारखंच आहे, अमावस्येला तो गायब होतो, असं वाटतं तो अस्तित्वातच नाही आहे, पण हळूहळू कलेकलेने तो वाढत जातो. मग पौर्णिमेचा दिवस येतो आणि हा चंद्र सगळ्यांना दिसतो. मी अगदी ह्या चंद्रासारखीच आहे. सारंग म्हणतो, माझ्या आयुष्यामध्ये एकच चंद्र आहे, तो तू आहे अस्मी. तुला सोडून मी दुसऱ्या कुठल्याही मुलीवर प्रेम नाही करू शकत. आत्तापर्यंत मी या चंद्राकडे बघतो पण मला तू दिसते. सावली म्हणते, मला माझ्या घरी जाता येईल ना? विठ्ठलाची मूर्ती ठेवून म्हणते, मला माझ्या विठ्ठलाशी बोलायला नेहमी आवडतं, पण मी आज पहिल्यांदा ह्या चंद्राशी बोलते आणि असं वाटतं मी तुमच्याशीच बोलते. भैरवीला खूप रडायला येत असतं. तिला सारखं आठवतं जगन्नाथचं बोलणं, झाकली मूठ सव्वा लाखाची. तिला सावली आणि ताराचा व्हिडिओ आठवतो. तेवढ्यात काहीतरी खात आणि हातात मोबाईल घेऊन तारा येते आणि म्हणते, अरे यार कसे गातात लोक, मला तर कधीच गाता येणार नाही. भैरवी म्हणते, नाहीच जमणार तुला तारा, तुला जर जमलं असतं ना तर आपल्यावर आज ही वेळ नसती. माझंच नाणं खोटं आहे, मी जगाला काय दोष देऊ? तारा तुला कळत नाही आहे मी किती टेन्शनमध्ये आहे. अगं तुझ्यासाठी मी काय काय स्वप्न बघितली होती. जोपर्यंत तू गाण्यात तयार होत नाहीस, तुझा आवाज पक्का होत नाही, तोपर्यंत आपण सावलीचा आवाज वापरूया. आणि मग तुला मला तुला जगासमोर आणायचं होतं, पण त्या जगन्नाथमुळे सगळंच फिसकटलं.
तारा, तुला कळतं का, तो व्हिडिओ व्हायरल झाला ना तुझं करिअर आणि माझं स्वप्न सगळंच बर्बाद होईल आणि हे सगळं होणार फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तारा म्हणते, हो का, माझ्यामुळे? मला कधी गायचंच नव्हतं, माझी स्वप्नच वेगळी होती, पण तू काय केली, तिला काही किंमतच नाही दिली आणि स्वतःचा हट्ट पकडून बसलीस. याला जबाबदार मी नाही, तू स्वतःच आहे. आता भैरवी ताराच्या एक कानाखाली देते आणि म्हणते, लक्षात ठेव, तू गाणार म्हणजे गाणार आणि परत अशी बोलायची हिंमत नको करू. त्या जगन्नाथला काय वाटलं, मी हार मानणार? मी कधीच हार मानणार नाही. सावली त्या मेंदळ्यांच्या घरची सून झाली म्हणून काय झालं, मी तिला तुझ्यासाठी गायला लावणार म्हणजे लावणार. आता ताराला भैरवीची अक्षरशः कीव येते आणि ती मान हलवते. रात्री कानू म्हणते, साऊ हे घे साडी, नाही म्हणजे तशी हलकीच आहे, तुमच्या घराला शोभल अशी नाही आहे. साऊ म्हणते, आई अगं अशी काय बोलते, तू विसरली का मी इथंच वाढलेली आहे आणि कालपर्यंत मी या घरातच होते आणि तू जे काय द्यायची ते अगदी आवडीने आणि हौशीने द्यायची, मग आज काय झालं? मी घालेली साडी मला आवडली. सकाळी साऊ खूप खुश असते आणि तुळशीला पाणी घालून नमस्कार करत असते. तेवढ्यात भैरवी आणि ताराची गाडी येते. आता साऊ घाबरते आणि त्यांच्याकडे बघायला लागते. दोघी जवळ येतात. भैरवी म्हणते, काय झालं बाळा, कशी आहेस? अगं घाबरू नको, मी इथून चालले होते, म्हटलं भेटून जावं. नाही म्हणजे तू झाली मेंदळ्यांच्या घरची सून, पण हे घर आपू यांची काळजी घ्यावी लागेल ना, आणि मी घेईल, तू काळजी नको करूस हा. बरं बाळा, तुला आठवतो ना तुझा शब्द? तू मला शब्द दिला होतास. आता साऊला आठवतं, तिने शब्द दिलेला असतो, माझा आवाज तुमच्याकडं गहाण राहणार. भैरव म्हणते, आठवलं ना? साऊचा हातात हात घेऊन म्हणते, ह्याच हाताने तू मला वचन दिलंस, मग आता तुझी जबाबदारी आहे, वचन पाळायचं की नाही पाळायचं. पण एक लक्षात ठेव, तू तारासाठी गाणार म्हणजे गाणार. तारा आणि भैरवी असतात आणि निघून जातात. मेंदळ्याच्या घरचे ब्रेकफास्ट करत असताना तिलोत्तमा म्हणते, नील तू मुंबईच्या ऑफिसला जा, मला त्यांचे सारखे मेल येत आहेत, बघ काय ते. बरं कुणाला काही बोलायचं? ऐश्वर्या म्हणते, मॉम मला आता सारंगचं लग्न झालं, पुढे काय करायचं? तिलोत्तमा म्हणते, पुढे काय करायचं म्हणजे हे लग्न फक्त जगासाठी झालं, माझ्यासाठी नाही. या लग्नाचा आणि सारंगचा काही संबंध नाही आणि मुळात त्या मुलीची हिंमतच होणार नाही ह्या घरात यायची. इकडे अप्पू सकाळी साऊची चेष्टा करत असतो. बाबा अक्कीला बघा ना, आता महागड्या कपातून चहा घ्यायची सवय लागली असल. हा काय बुवा साधा कप. तेवढ्यात कानू येते आणि म्हणते, अहो साऊच्या घरच्यांना फोन करा ना, आज तिची पाठवणी करायची आहे. नाही म्हणजे घ्यायला कोण येतात तशी तयारी करायला. एकनाथ म्हणतो, सचदेव जरा फोन लाव बरं चंद्रकांतजींना. चंद्रकांत फोन उचलतो आणि म्हणतो, हा एकनाथजी बोला ना. एकनाथ म्हणतो, आज साऊला पाठवायचं, तिच्या सासरकडचे तिला घ्यायला कोण कोण येणार? चंद्रकांत हसून म्हणतो, पुन्हा एकदा बोला. एकनाथ पुन्हा तेच बोलतो. चंद्रकांत म्हणतो, मीच येईल. नंतर म्हणतो, नाही नाही मला काम आहे, सोहम आणि बबलू येतील. आता सगळे शॉकून बघायला लागतात, पण तिलोत्तमा मात्र चांगलीच तोंडावर पडते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.